मिलेनियम डेव्हलपमेंट गोल, ज्याला आपण MDG म्हणतो, सहस्त्रक विकास लक्ष्य, हे 2000मध्ये घोषित करण्यात आले होते युनायटेड नेशन्सकडून आणि ते 2015पर्यंत साध्य करायचे होते. सदस्य राष्ट्रांना ह्या 15 वर्षामध्ये या गोलनुसार काम करायचे होते. ते गोल एकूण होते 8. ते 8 गोल अनेक वेळा आपल्याला परीक्षेमध्ये क्रमाने विचारतात, कधी गोल विचारतात, किती होते विचारतात. तर हे सगळे लक्षात ठेवणं अनेक वेळा चॅलेंजेबल बनतं. तर लक्षात ठेवण्यासाठी 8च्या 8 गोलबद्दल एकच छोटासा शब्द आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. काय बघा, एकूण शब्दाचा एक एक अर्थ सांगतोय, त्यानंतर ही पूर्ण ट्रिक लक्षात ठेवा. दा म्हणजे दारिद्र्य आणि भूक. दारिद्र्य आणि भूक हा एक शब्द आहे. पहिला गोल सिक्वेन्सनुसार हाच क्रम आहे, क्रमही लक्षात ठेवला पाहिजे. नंतर आहे शिक्षण, सार्वत्रिक शिक्षण, सगळ्याला शिक्षण मिळालं पाहिजे. तिसरा गोल आहे समान. समान म्हणजे लिंग समानता, हा तिसरा गोल आहे. चौथा बा म्हणजे बालमृत्यू दर कमी करणे, बालकाचं मृत्यूचं प्रमाण कमी करणे. आई म्हणजे माता, माताचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर इम्पॉर्टंट आहे रो म्हणजे रोगराई दूर करणे. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे पर्यावरण, सुरक्षा महत्त्वाची आहे. आणि ह्या सगळ्यासाठी जागतिक भागीदारी महत्त्वाची आहे. आणि हे सगळं 8च्या 8 शब्द लक्षात ठेवण्यासाठी दाशी समान बाबा आई, दाशी समान बाबा आई रोप भागीदारी, दाशी समान आई बाबा रोप भागीदारी, याप्रमाणे हे वाक्य पूर्ण लक्षात ठेवलं तर 8च्या 8 गोल लक्षात ठेवणं अतिशय सोपं होऊ शकतं. Thank you.